सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई तीन दिवसांच्या amravati दौऱ्यावर. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई हे गुरुवार दिनांक चोवीस जुलैपासून तीन दिवस amravati जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात दारापूर, दर्यापूर आणि amravati येथील विविध कार्यक्रमाला न्यायमूर्ती गवई उपस्थित राहतील. दिनांक चोवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बेलोरा विमानतळावर न्यायमूर्ती गवई यांचे amravatiमध्ये आगमन झाले. शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै रोजी सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दारापूर येथील विविध कार्यक्रमाला न्यायमूर्ती गवई उपस्थित राहतील. त्यानंतर दुपारी तीन वाजल्यापासून दर्यापूर येथील विविध कार्यक्रमास ते उपस्थित राहतील. त्यानंतर सकाळी साडेपाच वाजता दर्यापूर येथील नवीन न्यायालय इमारतीच्या उद्घाटन सोहळ्याला न्यायमूर्ती भूषण गवई उपस्थित राहतील. शनिवार दिनांक सव्वीस जुलै रोजी सकाळी साडेदहा वाजता सिपना कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथे amravati जिल्हा व सत्र न्यायालय येथील ई लायब्ररीचे उद्घाटन कार्यक्रमास सरन्यायाधीश उपस्थित राहून सोयीनुसार बेलोरा विमानतळावरून श्रीनगरकडे प्रयाण करतील.